आता बघा ह्यांनी आलं होतं घरनं, तर मी होते आतमध्ये किचनमध्ये आणि ह्यांनी आलं असं माझ्या वाटेत मोबाईल टाकला आणि निघून गेलं बघायच्या आधी. आणि बाहेर जाऊस तर तर गाडीला किक हाणली आणि गेलं. कुठं गेलं काय माहिती, मला तर काय करत तेच कळाना. आता म्हणताना तो इथं काय करते, कारण की बघा मी ना सकाळी राधूला शाळेमध्ये पाठवलं आणि म्हणलं मागणं डबा देता येईल म्हणून मी ह्यांना उठवत होते, ह्यांनी उठलं नाही तर म्हणून मी रागा रागा आले इकडं. मी इकडे यायच्या आधी सागरला फोन केला होता, सागरचा फोन काय लागला नाही आणि पूजाचा पण काय लागला नाही. मग म्हणलं आता कुणाला ह्याला त्याला फोन करूस तर वेळ होतं आहे. 8:30 वाजल्या होत्या बघा, 8, 8:30 काहीतरी वाजल्या होत्या, भरपूर टाईम झाला होता बघा. आणि म्हणून मी इथं आले डबा घेऊन, एका हातात डबा एका हातात दुर्गा. दुर्गा पण नुकतीच टायमाला उठली, ते पण कधी कधी डबा करताना उठते, नाही तर कधी राधू शाळेत जाताना उठते बघा. तर अशी घाई होती म्हणून मी आले इथं पटापटा. सागरला म्हणलं सागर डबा द्या ना एवढा राधूला नेऊन. मग सागर म्हणलं बरं. मी आधी म्हणलं होतं मी येते चला म्हणलं. मग सागर म्हणलं नको मामी, मला पण थोडं काम आहे, मी जातो, जाता जाता डबा देतो म्हणलं. आणि मग सागर गेलं डबा घेऊन. मी थोडा वेळ तर थांबले बघा, 15-20 मिनटं थांबले. यायला 5-10 मिनटं आणि घरी जायला 5-10 मिनटं लागतात चलत यायला, उशीर लागतो. आणि दुर्गा काकाला म्हणलं की हातपाय गळटलेले होत्यात, सहन होत नाही चलायला एवढं पटापटा, धाप भरते बघा. म्हणून म्हणलं थोडा वेळ बसून जावं. तोपर्यंत तर ह्यांनी माघारी आलं इथं, मोबाईल टाकून गेलं. मग एवढा पण ह्यांना दम निघाला नाही. आता म्हणता एवढं काय झालं तर बघा मी सकाळी ना दररोज 5:45ला नाही तर 5:45च्या आधी उठते. आणि विषय असा झाला की गजर वाजत नाही 2-3 दिवस झालं, माहीत नाही नेमकं मोबाईलला काय झालं, रॉंग टायमाला गजर वाजतंय, टाईम बदलला, ते PM केलं AM केलं काही केलं तरी त्याच टायमाला संध्याकाळच्या टायमाला 5:45ला गजर वाजतंय, सकाळचा वाजत नाही. मग मला झाला उठायला उशीर, म्हणजे तशी लवकर उठली होती, राधूचं पण आवरलं होतं, तिला मी खायला पण केलं होतं, पण त्या खाण्यात सगळं मिस्टेक गडबड झाली बघा. म्हणून ही आता वेळ आली माझ्यावरती. आणि त्यात पण ह्यांनी मला तसं केलं, ती पण सांगते काय केलं बघा. म्हणून मी इकडं आले. मी केलं तर राधूला पोहे सकाळी बघा. मग ते पोहे पण तयार होतं, डब्यात भरलं मी केलं, पण माझ्या ध्यानात आलं परत, म्हणून मी एक घास खाऊन बघितला, ते सगळं कडू लागितलं. म्हणून मी काय केलं, तोपर्यंत बस आली, म्हणून मी तिला सांगितलं राधा तू शाळेत जा, मी पप्पाजवळ तुला डबा देते. मग ती म्हणली चालते मम्मी, शाळा काय लगेच सुटत नाही लवकर, खायला सकाळच्या पारी डबा खायला दे मागणं डबा. म्हणून ती गेली बसमध्ये आणि ती गेली शाळेत की मी चपाती करायला घेतलं बघा. पोहे केलं तर कडू झालं, हाय असं टाकून द्यायची बारी आली. मला टाकून देऊ वाटत नव्हतं, पण काय करू नाही इलाज होता, भरपूर होतं कारण दुर्गा उठते म्हणून दुर्गासाठी पण त्यातच केलं होतं, राधूसाठी जवळजवळ प्लेट मोठी भरून पोहे केलं होतं. पण विषय असा झाला की दुर्गा पेत होती बघा मागच्या 5-6 महिन्यामध्ये, तुटत नव्हती, म्हणून मी ते औषध आणायला ह्यांना लावलं होतं. ते औषध आणलं आणि फ्रीजवरती गडबडीत ठेवलं होतं एकदा बघा. जे कपाटात ठेवतं ना ते औषध मी फ्रीजमध्ये ठेवलं, सॉरी फ्रीजवरती ठेवलं आणि ती ओमकडनं बाटली काचाची पालती झाली, फुटली. ते अशी उताने पडली बघा, वरची काच निघली आणि खालची राहिली. मग त्यात थोडं एवढं औषध होतं. मग मी काय केलं, ते अशी एक गोल डबे आहे बघा, तुम्हाला माहीत असेल, मिठाची, हळदीची, मसाल्याच्या डब्या माझ्या कधी कधी व्हिडिओ तुम्हाला दिसत असतात. ती एक शिल्लक होती, म्हणलं दुर्गा आणखी मला कधी कधी वैताग देते संध्याकाळला, म्हणून मी औषध त्या भरणीत छोट्या डब्यात भरलं आणि दुसऱ्या दिवशी बघितलं तर ते औषध त्यात नव्हतं. विचार केला औषध कुठे गेलं, डबे तर पालती झाली नाही आणि नासवलं पण नाही ते औषध. परत ध्यानात आलं ते औषध आळलं, मी असं हात लावून बघितलं आतमध्ये तर त्या हाताला असं चिकट चिकट लागत होतं आणि ते हात तोंडात गेला, कडू लागलं, लय वेळ कडू कडू लागलं. मग ती मी भरणी त्यात काय नाही म्हणलं, मी धुवून घासून साबणाने 3 वेळा घासली होती तरी पण रोज गरम पाण्याने ती पण. मग ठेवली पालती घालून, बऱ्याच दिवस मोकळी होती. आणि विषय असा झाला की मागच्या 4-5 दिवसात मी कधी त्या भरणीत तेल ठेवत नाही. मी देवासाठी देवपूजा करण्यासाठी ती तेल त्या भरणीत ठेवलं, म्हणलं केटलीमध्ये खरकटही होतं म्हणून ठेवलं. आणि सकाळी ते तेल मी घेतलं, पोह्यामध्ये ओतलं, केटलीत थोडंच होतं. आता म्हणलं एक तर उशीर झाला, कधी डबा उलता पालता करा, म्हणून मी त्या भरणीतलं तेल डबीतलं पोह्यामध्ये कमी पडत होतं म्हणून ओतलं. मग सगळं घोटाळा होऊन झाला. केलं पोहे डब्यात भरलं आणि एक घास खाऊन बघितलं, वास यायला लागली त्याची, म्हणून थोडीशी कडू झार लागलं. राधूला म्हणलं आता कसं व्हायचं, मला रडायचं आलं. म्हणलं मी एवढं पटापटा उरकून पोहे बनवलं, त्यात कांदा, टमाटर, जिरे, मिरची, शेंगदाणे सगळं टाकून पोहे बनवलं होतं बघा. सगळा वेळ वाया गेला, नुकतेच डबा पण भरला आणि गाडी आली. तिला म्हणलं जा, फेकून दिलं मी ती पोहे बघा परत. आणि तिला म्हणलं तू शाळेत जा, मी चपात्याला करते आणि वांग्याची भाजी करते देते म्हणलं. मग मी चपाती केली, वांग्याची भाजी केली बघा 8 वाजता तर पटापटा त्याच्यापुरता आधी. आणि ह्यांना उठवलं, मी आणि म्हणलं अहो उठा की, पोरीला डबा द्यायचा म्हणलं राधूला. तर नुसतं हू हू केलं आणि काय बोललं पण नाही, असा हात झिंजाडला आणि ते डबा माझ्या हातातला होता, इथं डोळ्याला लागला आणि आधीच माझं डोकं दुखत होतं. तसंच ते झोपलं, त्यांना माहीत पण नाही का काय माहिती नाही मला, माहिती आहे का नाही माहिती, लागलं का नाही लागलं. ते डबे असते ना, कडे असते ना डब्याची, ते लागले डोळ्याला बघा, इथं सुजल्याने झालंय थोडंसं, लय दुखतंय. आणि आधीच माझं रात्री पोट पण दुखत होतं आणि त्यात गजर वाजत नाही म्हणून उशीर पण होतो उठायला. आणि त्या गजरमुळं मला 3 वेळा उठू उठू बघावं लागतं. जाग आली म्हणजे 4ला येते, परत जाग आली म्हणजे 5, 5:30ला येते.
परत जाग आली की नेमके 6 वाजलेले असतात. माझी झोप मोड पण होते आणि जाग पण येत नाही टायमाला, गजर वाजत नाही. त्याच्यामुळे ह्यांना किती वेळा म्हणलं गजर लावा, लावत नाही. तर मग त्यांच्या मोबाईलला पण लावा, ह्यांना काय होतं तेवढं पण ह्यांना जमत नाही. हात झिंजडला, डबा लागला. मग मी त्यांना काय न बोलता तिथनं निघाले. दुर्गा उठली होती, डबा घेतला, तिला घेतलं आणि इथं आले बघा चलत चलत. 9ला तिची शाळा सुटते जेवायला, अर्धा एक तास ती शिल्लक होता, अर्धा तास बघा. म्हणून सागरने डबा देऊन आलं बघा माघारी. मग थोडा वेळ थांबली, आधीच धाप भरली होती चलत चलत, तर लगेच पाठीमागणं आलं. अशी काय लय वेळ होती बरं इथं थांबलेली. राग राग निघून गेला मोबाईल फेकून. म्हणतात का हिचा हलगर्जीपणा, उठत नाही लवकर. तुम्हाला काय मी रोजच लवकर उठत नाही म्हणतात, उठत नाही लवकर थोडीसुद्धा. मी काय मुदाम करते का? इरबळ जीव वैतागून जातो, पोरगी वैताग देते. आजकाल दुर्गा तर मांडीशिवाय बसतच नाही. काम करताना पण वडणी वडते, ड्रेस वडते, गॅसपाशी येऊन बसते, तरी ह्यांनी घेत नाही. तर आणि म्हणतात तिचा हलगर्जीपणा माझ्यावर येतो. मी 2 दिवस राजूला शाळेत सोडायला गेलो का आता आठवड्यातनं एकदा दोनदा ह्यांनी आठवड्यात गेलो होतं शाळेत सोडायला, मला उशीर होत झाला होता म्हणून. तर ह्यांना ह्यांची झोपमोड झाली की एवढा राग आला. मला पण झोपायला उशीरच होतो ना, 12:30 वाजतात, कधी कधी 1 पण वाजते. दुर्गा वैताग देते, कधी रडते म्हणून. मला नाही का जीव काय ह्यांना एकट्याला आहे बरं उशीर का व्हायना, ह्यांनी उशिरा का झोपना, पण हे 9-10ला उठतात. मला सकाळनं 6ला 6:30लाच उठावं लागतं, सॉरी 5:45लाच उठावं लागतं. मग ह्यांच्यासारखं तर नाही ना उशिरा झोपून मला उशिराच उठावं लागतं, लवकर उठावं लागतं ना. मग काय झालं 1-2 दिवस गेलं म्हणून लगेच एवढं काय काय बोलतात. बस कशाला लावली, पैसे कशाला दिला, तर मीच जातोय 2 दिवस झालं पोरीला सोडायला, आणि हिला एवढं पण जमत नाही का? मग बाप म्हणून एवढं पण जमत नाही का ह्यांना? 1-2 दिवस उशीर झाला सोडायला गेलं म्हणून लगेच जगाला सांगत बसायचं. दुसऱ्याचं पण आईबाप आहेतच की, त्यांची पण लेकरं शाळा शिकतातच की. का उगं बस लावलंय ती कौतिक झालंय म्हणून शाळेत सोडायला जायचं नाही, एवढं तेवढं काय झालं म्हणून. दुसऱ्याचं आईबाप तर किती लांब लांब शाळा असली तरी घरनं सोडवायला जातात, आणि ह्यांनी लगेच सोडवायचं जणू काय माझ्यावर हेच करतात. मी चिकटे सगळं सांभाळायला घेतलंय, ह्यांचं काहीच नाही पोरांवरती, असंच करायला लागलं. तर पोरं पण मी सांभाळायची, आता म्हणता मग पोरं तूच सांभाळायची, ह्यात काय झालं? आई म्हणलं मीच की हा, पण ह्यांचं पण थोडंसं काय मग आहे ना काहीतरी करू लागायला, एवढं तेवढं स्वयंपाक हे करताना घरीच असतात म्हणलं घ्यायची ना. हां, सकाळनं पण लवकर उठत नाही तर कवर पण झोपतात, सकाळचं पण जाऊ द्या, दिवसा पण घरीच असतात ना कधी कधी, मग तेव्हा पण घेत नाही. तर त्यांच्या त्यांच्याच नादात सगळं मी पोरीला घेऊन करायचं, दुर्गा छोटी म्हणून. एक पण नाही, 3-3 लेकरं आहेत आणखी, तरी माझ्या राजूला कळतंय म्हणून काय वाटत नाही. तरी ती निम्मा अर्धा कधी कधी हाताने करते, उशीर झाला म्हणते मम्मी राहू दे, मी विणी घालते, कपडे घालते, तू माझा डबा कर.
असं काय मला रोज उशीर होत नाही. तुम्ही म्हणता मग तू लवकर उठायचं की. रोज नाही उशीर होत, कधी कधीच होतं फक्त मला उशीर उठायला. ते पण गजर वाजत नाही म्हणून मला उशीर होतोय उठाय आजकाल. एवढाच राग येतोय, उशीर झाला, उशीर होतोय उठायला म्हणून लावायचं ना. बायको 3-4 वेळा म्हणते अहो गजर रॉंग टायमाला लागतंयच, वाजतोय. मग स्वतःच्या मोबाईलला गजर लावायचं ना. मग कशाला उशीर होईल 10-15 मिनटं तरी उठायला, कशाला तुम्हाला जायची बारी येईल. मग तेवढं पण तुमच्याच्याने होत नाही का, ह्यांच्याच्याने होत नाही का? परत माझं तोंड दिसतं बोललं की ते ऐकून घेतलं तर अशीच आहे तशीच आहे म्हणतात. मग बोललं तर मग काय बिघडलं म्हणून बोलते. आणि तुम्ही म्हणता तू का व्हिडिओ बनवला आता, मग ह्यांनी बोलतात एवढं करून सरून. परत व्हिडिओ नाही टाकला की म्हणते का टाकला नाही, टाकायची पंचायत, नाही टाकला तरी पंचायत. म्हणून मी म्हणलं तुम्हाला सांगा, नाही तर ह्यांच्या व्हिडिओमध्ये माझ्या सगळ्या तुम्हाला चुका दिसणार. मग माहीत नसतं कोणाला कशानं काय झालं कसं काय झालं. करून पण टायमाला झालता डबा, पण विषय तसा झाला ते तेलामुळं सगळं विस्कटलं विस्कटलं बघा, सगळं बिघडलं. म्हणून हे बारी आली. मग सागर म्हणलं राहू दे मामी मी डबा घेऊन जातो. मग सागरने डबा दिला. आणि असं काय लय वेळ झालं, जा यायला 15 मिनटं आणि घरी जायला 15 मिनटं, अर्धा तास. असं काय 2 तास मी बाहेर गेले, कुठे गेले काय म्हणायला. तर जाऊ द्या, जाते घरी. ओम पण आला शाळेतनं, इथंच आहे ह्या घरापाशी शाळा, एकला शाळा सुटते बघा त्याची. आलाय ते मागाशी शाळेतनं.